स्काउट क्लॅप गो, त्यांनी समोर यायचं आहे. आदरणीय गटशिक्षणाधिकारी साहेब त्यांना त्याला पुष्पगुच्छ देऊन त्याचा सत्कार आणि कौतुक करते. वरती. स्काउट क्लॅप गो. आमचे मित्र जोया नासिर खान पठाण हिने सुद्धा 92.40 गुण घेऊन द्वितीय क्रमांक पटकावलेला. जोया, समोर यायचंय. आदरणीय गट शिक्षणाधिकारी साहेब हिला सुद्धा पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देतील. गो. त्यानंतर तृतीय क्रमांक आलेला आहे. Scout clap go, scout clap go. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. यानंतर आरती देवकर, गायत्री बोरमळे आणि कौतुक करायचंय. दुर्गेश धनवे, 90 पेक्षा जास्त टक्का मजुरी विद्यार्थी आहे. विकी शिहिरे, जाबरभाई असेल, वराडे भाऊ असतील, यांचं सदैव आपल्याला सहकार्य असतं. नवनवीन कल्पना आपल्याला ते सुचवत असतात. आमंत्रित करतो. सर्वप्रथम अर्चन पठाण. अतिशय थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
आदरणीय शिक्षक और मेरे दोस्तों, हमने यहाँ पे 10वीं में गुणवंत विद्यार्थी हम हो चुके हैं, जिसमें हमने हमारे सर ने हम पे बहुत ध्यान दिया. हमारे सर ने हमारे लिए बहुत कुछ मेहनत की, यानी पूरे साल भर. 2023 में जब हम 10वीं में आए थे, जब से हमारे सर ने हमारे पे बहुत मेहनत की. हर सर अपने अपने सब्जेक्ट का हमें बताते रहे, पेपर कैसे छुड़ाना ये बारे में हमें सब बताया. हर हफ्ते हमारी चाचनी लेते थे, जिसमें हम हमारे को सब बताया गया. हमारी गलती हमें समझाई, जिससे हम यहाँ पे आए, आज गुणवंत विद्यार्थी बन गए. Thank you.
Shivaji Bhatkar. आम्ही इयत्ता सहावीपासून या शाळेत शिकत आलो आहोत. सरांनी आणि सर्व शिक्षक लोकांनी आम्हाला चांगले मार्गदर्शन दिले, त्यामुळेच आम्ही ही परीक्षा पास झालो. इयत्ता दहावीत आल्यावर सरांनी आमची दर हप्त्याला चाचणी घेतली आणि आमचं काही चुकलं तर सरांनी समजून सांगितलं आणि सर्व शिक्षक लोकांनी आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन दिले. याबद्दल मी सर्व शिक्षक लोकांची ऋणी आहेत आणि सरांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करते आणि थांबते.
समारंभ म्हणजे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवल्या प्रकरणी शाळेचे जे कार्यक्रम ठेवला, त्या कार्यक्रमानिमित्त मी आज दोन शब्द बोलायला उभा राहिलेलो आहे. खरोखरच आमची सर म्हणजे आमचे इथलचे शिक्षक लोक, हेडमास्टर यांची खरोखरच फार फार मेहनत आहे आणि ते प्रत्येक वेळीच आम्हाला ग्रामपंचायतवाल्याला नेहमी नेहमी काही ना काही जे बी लागलं ते मागत राहतात. कधी यांनी हे केलं नाही आणि आमचे विद्यार्थी इतके पुढे गेले हे आम्हाला फार मोठा आम्हाला अभिमान आहे या गोष्टीचा. त्याबद्दल मी खरोखर त्यांचा सत्कार आम्ही ठेवावा असं आम्हाला वाटतं. यावेळेस आम्ही खरोखरच ग्रामपंचायततर्फे त्यांचा सत्कार ठेवू आणि विद्यार्थ्यांना अशीच मेहनत घ्यावी इतकी अपेक्षा करतो. माझे दोन शब्द.
भगिनींनो, त्याचप्रमाणे उपस्थित विद्यार्थी बालमित्रांनो, मित्रांनो, आपण शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासून तर दहावीपर्यंत हे जे प्राथमिक शिक्षण आहे आणि माध्यमिक शिक्षण आहे, हे शिक्षण पूर्ण करत असताना बऱ्याच ठिकाणी जे चांगले पालक असतात, श्रीमंत पालक असतात, ते आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना चांगल्या शाळेत टाकतात. परंतु जे पालक पैशाअभावी म्हणा किंवा इतर सुविधांअभावी म्हणा इतर कुठेही टाकू शकत नाही, ते जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकतात. परंतु आपल्या धावडा प्रशालेच्या शिक्षक बांधवांनी आणि इथल्या सर्व स्टाफने अतिशय मेहनत घेतली आणि इयत्ता पाचवीपासून तर दहाव्या वर्गापर्यंत हे जे विद्यार्थी घडवलेले आहेत, यात फक्त दहावीचीच परीक्षा नाही तर नवोदय परीक्षा असो, शिष्यवृत्तीची परीक्षा असो किंवा इतर कोणत्याही परीक्षा असो, NMMSच्या परीक्षा असो, आपली धावडा प्रशाला सर्वात पुढे असते. आणि याचंच फळ म्हणून या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या भरपूर आहे, अतिशय चांगली आहे. एवढ्या रेसमध्ये, एवढ्या शाळांमध्ये म्हणजे 90% पेक्षा जास्त या ठिकाणी चांगल्या टक्क्यांनी पास झालेले, मार्कांनी पास झालेले, त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो.
त्यांच्या आईवडिलांनी तुम्हाला या शाळेत टाकलं, त्यांचे अभिनंदन करतो.
भव्य दिव्य अशा कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले तालुक्याचे लाडके गट शिक्षण अधिकारी आदरणीय शहागडकर साहेब यांचं प्रशालेच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर गट विकास गट साधन सॉरी विस्तार अधिकारी साहेब आदरणीय BL Wadge sir यांचे सुद्धा आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले धावडा गावचे सन्माननीय उपसरपंच श्रीमान इक्बाल शेख पठाण साहेब यांचेही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर वेळोवेळी आमच्या हाकेला ओ देणारे लाडके केंद्रप्रमुख आदरणीय बिराडे सर यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. या सत्काराच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमचे दहावीचे माजी विद्यार्थी यांचे सुद्धा प्रशालेच्या वतीने मी खूप आभार व्यक्त करतो आणि हा अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम इथे संपला. उपस्थित असलेले आमचे पत्रकार बंधू आदरणीय जाबेरभाई, त्याचबरोबर माझा वर्गमित्र हरिभाऊ बोराडे यांच्याही प्रशालेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.